नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला मेथीची भाजी करून दाखवणार आहे. तर एकदम साधी सोपी आहे मेथीची भाजी आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तर ही मेथी मी तीन वेळा धुवून घेतलेली स्वच्छ पाण्यातनं निवडून वगैरे. तर ह्याला मी काही चिरून वगैरे घेणार नाही आहे. आणि इथं साहित्य मी दाखवते तुम्हाला. थोडंसं तूप लागेल आपल्याला. आणि इथं ह्याची डाळ आहे, मुगाची डाळ आहे, मी भिजवली आहे तासभर. मीठ आहे इथं आणि इथं शेंगदाणे, जाडसर शेंगदाणे घ्यायचे, म्हणजे ज कुटणार आहे मी शेंगदाणे. आणि लसूण आणि हिरवी मिरची, एवढ्याच साहित्यात आपलं होणार आहे. थोडंसं तेल लागेल. तर एकदम सोपी आहे. तर चला बघूया आपण पटकन. सर्वात आधी तर शेंगदाणे जरासे ठेचून घेते. जास्त कूट करायचं नाही आहे ते, बारीक एकदम थोडंसं जा बा मोठं जाडच ठेवायचं हे. आणि लसणामुळे ओलं झालं ना खलबत्ता, मग जरा थोडंसं चिटकतं ते, म्हणून मी आधीच हे करून घेते. थोडंसं जाडसर ठेवणार आहे. हे बघा मंडळी, असं जाडसरच ठेवणार आहे मी, तर त्याच्यामुळे खूप भाजीला मस्त टेस्ट येते. हे असं जाडसर ठेवलेलं आहे. आणि मी शेंगदाणे भाजून वगैरे थोडंसं वरचं साल काढून घेतलेलं आहे. हे बघा, आता मी लसूण कुटून घेते आणि हिरवी मिरची. लसूण पण बघा असा घरचा लसूण आहे लालसर, त्याच्यामुळे भाजी खूप टेस्टी होते. तर मी पूर्ण साल काढलेलं नाही आहे. बघा मंडळी, छान आपण असं कुटून घेतलेलं हे मस्त. हे पण जास्त आपल्याला बारीक करायचं नाही आहे, तर अशी भरडच ठेवायची. खूप छान लागते याची भाजी, तुम्ही नक्की करा. तुम्ही खलबत्त्यामध्ये खूप वेगळीच टेस्ट येते भाजीला आणि खूपच मस्त होते भाजी. हे पण आता काढून घेऊया आपण. मंडळी, मी कढई ठेवलेली आणि तेल टाकून घेते थोडं, थोडंच टाकायचं, जास्त नाही. आता तेल टाकलं की जिरे लगेच टाकून घेते मी. आणि हे ठेचलेलं आपण लसूण आणि मिरची आहे ना ते टाकून घेते. त्याला परतून घ्यायचं एक सेकंद घालायची. मुगाची डाळ पण परतून घ्यायची. हळद घालून घेते मी. हळद ऑप ऑप्शनल आहे, टाकायची असेल तर टाकू शकता तुम्ही, नाहीतर स्किप करू शकता. आणि आता भाजी टाकून घ्यायची. ही स्वच्छ धुवून घेतलेली भाजी ती टाकून घ्यायची. चिरायची वगैरे काय नाही, आपण निवडतानाच चिरलेली तिला.
सॉरी, मी निवडताना चिरलेली बोलले, पण असे देठक असे पुढचे पुढचे शेंडे आणि पानं घेतलेले आहेत आणि कवळ्या काड्या घेतलेल्या आहेत. तर खूप मस्त होते टेस्ट याची भाजीची, तर तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीने. आणि मीठ तुम्ही भाजी जरा ती शिजल्यानंतरच टाकायचं आहे, कारण भाजी कमी होते खूप शिजून, सुरुवातीला जास्त दिसते ती. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करा भाजी, कारण खूप मस्त होते टेस्ट. खलबत्त्यामध्ये करून बघा डाळ घालून, मुगाची डाळ आहे, चण्याची पण टाकू शकता तुम्हाला आवडत असेल तर, किंवा मसूरची कुठलीही डाळ टाकू शकता, पण मुगाच्या डाळीमध्ये खूप मस्त होते भाजी. आता आपण कूट घालायचं. हे बघा जाडसर कूट केलेलं आहे, खूप टेस्टी लागते त्याच्याने. घालणार आहे मी आता. तुम्ही म्हणाल तूप मेथीच्या भाजीत कुठे तूप घालतात, पण तुम्ही एकदा घालून तर भाजी बघा तुम्ही करून तशी त्या पद्धतीने. एक चमचा घालायचा आहे आपल्याला, कारण कडवटपणा अजिबात येत नाही. आणि हे घरचं साजूक तूप आहे, तर ते थोडंसं घालायचं आहे आपण. खूप भाजी मस्त होते. आणि ह्याला झाकण अजिबात ठेवायचं नाही भाजीला. असंच केली ना तुम्ही तर कलर पण खूप हिरवागार राहतो मस्त. झाकण ठेवायचं नाही अजिबात भाजीवर. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आता शिजलेली भाजी किती बघा, कलर पण किती छान आहे, हिरवागार मस्त. हे बघा मंडळी, मेथीची भाजी, चपाती आणि रस त्याच्यावर पण खाऊ शकता आणि भाकरीबरोबर पण खाऊ शकता नुसती, खूप छान लागते. तर नक्की ट्राय करा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मंडळी, भाकरीबरोबर पण छान लागते ही भाजी. मी भाकरी पण केली नंतर. आणि मेथीची भाजी आणि इथं आमटी आहे आणि इथं भात आहे. तर एवढं साधं जेवण कुणाला नको असेल, तर खूप टेस्टी लागतं आणि गरम गरम मस्त लागतं. तर नक्की ट्राय करा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.